हॅलो फ्रेंड्स, राणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपली खूप खास अशी रेसिपी होणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण येणाऱ्या माझ्या न्यू व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे पाहण्यास मिळतील. तर चला आपण काय रेसिपी रेसिपी आहे पाहून घेऊया, रेसिपीला सुरुवात करूया.
हॅलो फ्रेंड्स, राणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण खूप खास अशी रेसिपी बनवणार आहोत. आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या चिकापासून निघालेल्या चोथ्यापासून पकोडे बनवणार आहोत. तर हे गव्हाच्या चिकापासून निघालेला हा चोथा होता, त्यापासून आपण क्रिस्पी यम्मी असे हे पकोडे बनवणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आपण रेसिपीसाठी काय साहित्य कसं प्रमाण होतं ते पाहून घेऊया आणि मस्त क्रिस्पी क्रिस्पी पकोडे आपण करून घेऊया. त्यासोबतच मस्त असं शेवग्याचं सूप आहे, दही आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण गव्हाच्या चोथ्याची पकोडे करणार आहोत, गव्हाच्या चोथ्याचे पकोडे. तर पाहू शकता सकाळी मी कुरडया बनवल्या, तर हा चोथा असा राहिलेला. तर हा एवढा पौष्टिक असा चोथा असतो, जेणेकरून ह्याच्यात भरपूर असं कॅल्शियम मॅग्नेशियम भरपूर असतं, त्यामुळे हा टाकून न देता आपण बनवणार आहोत याचे मस्त असे पकोडे बनवणार आहोत. तर खूप छान असे क्रिस्पी असे हे लागतात आणि मस्त होतात. तर आपण काय करायचे, एक वाटी असं मी मूगडाळीचं पीठ घेतले, ते आपण ह्याच्यातच घालून घेणार आहोत मूगडाळीचं पीठ. आणि इथे घेतलेलं आहे लसूण, अद्रक आणि कच्ची हळद आणि मिरच्या. तर आपण हे मिक्सरला बारीक असं फिरवून घेऊया. आणि इथे असं घेतलेलं आहे भरपूर अशी कोथिंबीर. तर आपण कोथिंबीर आणि हे सुद्धा आपण ह्याच्यातच मिक्स करून घेऊया. तर आपण मिरची ते बारीक मिक्सरला अगोदर करून घेऊया. तर आपण मिक्सरला बारीक केलेलं लसूण अद्रक पेस्ट घालून घेऊया आणि त्याचबरोबर चवीनुसार आपण इथं मीठ घालून घ्यायचे आहे. संदव मीठ आहे तर थोडंसं मीठ. आणि आता आपण हे मिक्स करून घ्यायचे. पाणी घालायची गरज पडणार नाही आहे हे पहा, कारण ऑलरेडी जो चोथा आहे तो छान असा हे झालेला आहे, त्याच्यामध्ये पाणी आहेच, त्यामुळे आपण हातानं सगळं हे मिश्रण असं करून घेऊया. पाणी न घालता छान असं हे मळून घेऊया. इथे पाहू शकता आपला छान असा घट्ट गोळा मळून झालेला आहे. तर आता आपण काय करणार आहोत, जे पकोडे आहेत, आता हे तुम्ही हे पण करू शकता, वापरून पण घेऊन नंतर वड्या तळू शकता. पण मी आता हे वापरून घेणार नाही आहे, मी डायरेक्ट अशा छोट्या छोट्या पकोडे असे छोटे छोटे हे करणार आहेत. पाहू शकता असे करून आपण तळून घेणार आहोत. तर एक तरी पण आपण एक दहा मिनटं असंच ह्याला रेस्टसाठी ठेवूया. दहा मिनटांना आपण तळायला घेऊया. शकता आपलं दहा मिनटं छान असं रेस्ट झालेलं आहे. आता आपण काय करायचं आहे पहा, इथे मी आता एक गोळा घेते असा. आता आपण काय करायचं आहे, जसे आपण वडी कापतो तसे कट करून घ्यायचे, जेणे छान असा आकार येईल त्याला. तर पाहू शकता हे असं कट करून घ्यायचं आहे. आणि काय करायचे, हे जे आहे ते आपण छोटीशी अशी पुरीसारखा आकार द्यायचे ठेवायचे. हे पहा, तुम्ही लांब गोलाकार सुद्धा देऊ शकता, असा सुद्धा देऊ शकता. जास्त जाड नाही ठेवायचे, पातळ करायचे, जेणेकरून छान असं क्रिस्पी होतील. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपण सगळे पकोडे करून घ्यायचे. आता इथे मी कढई ठेवलेली आहे, ह्याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. तर आपण तेल इथे घालून घेऊया. जास्त पण तेल लागत नाही आहे, कारण लगेच तळून निघतात, एवढ्या क्रिस्पी होतात. तर गरम होऊन द्यायचं आहे तेल. तेल गरम झाले का पाहून घेऊया. तर तेल छान असं गरम झालेलं आहे. तर आता आपण हे जे बनवलेले आहेत ते एक एक करून आपण तळून घेऊया. पाहू शकता किती सुंदर असे झालेले आहेत. तर आपण आता ह्याच्यामध्ये दोन दोन टाकून छान अशा क्रिस्पी तळून घेऊया. पाहू शकता. आणि गॅस स्लो करायचं आहे, फास्ट ठेवायचं नाही, जळून जातील. तर आपण स्लो करून छान अशा तळून घेऊया क्रिस्पी क्रिस्पी. तर इथे पाहू शकता आपले पकोडे छान असे क्रिस्पी झालेले आहेत आणि गोल्डन कलर आलेला आहे. तर पाहू शकता किती छान असे तळले गेलेले आहेत आणि जास्त तेल लागत नाही याला, अगदी हलके असे असतात कारण हे चोथ्याचे आहेत, त्यामुळं खूप छान असे हे होतात. तर आपण आता छान असं गोल्डन कलर आलेला आहे, तर आपण हे काढून घेऊया. पाहू शकता सर्व तेल असं वितळून घ्यायचे, त्याच्यातलं सर्व तेल वितळलं गेलं पाहिजे. पाहू शकता सर्व तेल आपण वितळून घ्यायचे आणि एका डिशमध्ये हे काढून घेऊया सर्व.
तर इथे पाहू शकता आपले सर्व पकोडे तयार झालेले आहेत. पाहू शकता किती सुंदर असे आणि क्रिस्पी असे झालेले आहे. तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. पाहू शकता खूप छान आणि पौष्टिक हेल्दी असे हे आपले पकोडे आहेत. अगदी चोथ्यापासून हे बनवलेले क्रिस्पी क्रिस्पी पकोडे झालेले आहेत. तर आपण आता इथे एक डिश घेतलेली आहे. डिशमध्ये आपण सर्व करून घेऊया. खूप सुंदर असे झालेले आहेत. पाहू शकता अगदी बघताना तोंडाला पाणी सुटेल असे हे पकोडे मस्त असे झालेले आहेत. तुम्ही ह्याच्याबरोबर टोमॅटो सॉसची चटणी किंवा खोबऱ्याची चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता. मी इथे दही घेणार आहे. तर असे मस्त आपले क्रिस्पी क्रिस्पी पकोडे तयार आहेत. तर आपण आता इथे दही घेणार आहोत. हे पहा, दहीबरोबर हे पकोडे एवढे अमेझिंग असे लागतात ना, भयंकर टेस्टी असे हे लागतात. तर दह्याबरोबर चटणीबरोबर सुद्धा छान असे लागतात. तर आपण आता एक बाऊल घेतला आहे आणि ते बाऊलमध्ये आपण आता सूप, जे मी ह्याचं सूप बनवलेलं आहे शेवग्याचं, तर शेवग्याच्या शेंगेचं सूप बनवले. तर आपण आता इथे सर्व करून घेतोय. तर पाहू शकता मस्त असं शेवग्याचं सूपसुद्धा इथे तयार आहे. पाहू शकता अमेझिंग असं आपला नाश्ता इथे तयार झालेला आहे. पाहू शकता हे शेवग्याचं सूप आहे, मस्त अमेझिंग असं आहे. त्यासोबत आपण इथे कांदापात आणि कोथिंबीर ठेवलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. तर इथे पाहू शकता मी तुम्हाला तोडून दाखवते एक. हे पहा, पाहू शकता आतून सुद्धा छान अशी शिजली गेलेली आहे आणि तळली गेलेली आहे. तर एवढी अमेझिंग अशी इथे झालेली आहे, अगदी तोंडाला पाणी सुटलेलं आहे, पाहू शकता. तर आता मी इथे पहा आपण दह्यामध्ये बुडवून खाणार आहोत. हे पहा किती सुंदर अशा झालेल्या आहेत. तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही ट्राय करून पहा आणि चॅनलला नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. तर चला आपण भेटूया अशाच न्यू व्हिडिओ सहित. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. Thank you so much.